नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. बघितले ना आज मोदक किती छान झालेले आहे, थोडं वेगळं पण खूप छान बरं का. अक्षरशः तुम्हाला सांगते की पारीही गोड आहे आपली वरचं आवरण. चला तर लगेच तयारीला लागू. इथे मी एक ते दीड वाटी मैदा घेतला आहे, त्यात दोन चमचे रवा घेतला आहे बारीक आणि आठवणीने दीड चमचा पिठी साखर घेतलेली आहे बरं का पीठ मळायला. चवीपुरतं मीठ घ्या आणि त्यामध्ये एक ते दीड चमचा आपलं साधं तूप, गावठी तूप टाका, जेणेकरून खुसखुशीत असं ठिसूळ पारी होईल. आठवणीने कोमट पाणी घ्या पण पीठ मळायला. खूप अति उत्तम असे हे हे मोदक झालेले आहे, नक्की बनवून बघा. तर पीठ मळून घेतलं आणि मळल्यावर मी त्यामध्ये थोडासा कलर वापरला, तर ऑप्शनल आहे पण जरासं वेगळं काहीतरी म्हणून. घरातल्यांनी मला खूप प्रश्न विचारले हिरवे कसे काय झाले, तर मी सांगितलं नाही की हिरवे कसे काय झाले, पण खूप छान झाले बरं का, सर्वांना खूप आवडले. हिरवे म्हणजे पिस्ता कलर आला, खूप मस्त असे हे मोदक झाले. गोळे बनवून घेतले आणि नेहमीप्रमाणे सारंग बनवले मी इथे, अगदी आपण करंज्यांना बनवतो तसंच बरं का. खोबरं किसून भाजून त्यामध्ये रवा, पिठी साखर त्या पद्धतीने तुम्ही बनवून घ्या आणि मोदक त्या पारीमध्ये मोदक भरून अशा पद्धतीने हाताने आकार द्या. मी इथे साचा वगैरे काहीच वापरले नाही. हे बघा अशा पद्धतीने मस्त अशा खुणा करा, जेणेकरून काय होतं पारी म्हणजे वरचं जे आवरण आहे ना ते असं अगदी कुरकुरीत छान होतं, ठिसूळ होतं. हे बघा मी सर्व मोदक बनवून घेतले. आता तळताना काय करायचं आहे, तेल अगदीच खूप कडक नका तापू आणि कमी गॅसवर तळा, जेणेकरून ते छान असे ठिसूळ होतील. नक्की अशा पद्धतीने एकदा मोदक बनवा, जरा वेगळं पण वेगळं काहीतरी आणि छानही वाटतं, कलरही छान आलेला आहे आणि खायला अतिशय रुचकर झालेले आहे. नक्की बनवा. तेव्हा रोज बारा वाजता अशाच रेसिपी असतात, अगदी एक ते दोन मिनटाच्या असतात, अगदी मोठ्या नसतात. त्या बघताय का, बघत जा. रेसिपी आवडली तर आठवणीने चॅनल Subscribe करा, इंस्टाग्राम फेसबुक पेज पण लाईक आणि फॉलो करा. आणि इतक्या ह्या गणपतीच्या आठ ते नऊ दिवसात असे हे मोदक होऊ द्या, नऊ दहा दिवस तर सहज टिकतात. तर आमच्या घरात तर सर्वांना आवडले. तर थोडं वेगळं काहीतरी बनवायचा प्रयत्न करतोच की नाही आपण, तर बघा. तेव्हा बाय.